हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विलासराव जगताप यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष. जत तालुक्यातील भाजपात नाराजी, गटबाजी रोखण्याकडे पक्षश्रेष्ठींचे कमालीचे दुर्लक्ष. भाजपाकडून लोकसभेसाठी संजय पाटील यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर होताच माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर नाराजी व्यक्त केली. त्यामुळे भाजपाला गटबाजी आणि पक्षांतर्गत आव्हानांचा सामना करावा लागणार. माजी आमदार विलासराव जगताप काय भूमिका घेतात याकडे आता जत तालुक्यातील लक्ष लागून आहे. भाजपचे उमेदवार संजय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर जगताप यांची मनधरणी करण्याचं काम जिल्ह्यातील भाजप अधिकारी यांच्याकडून सुरू आहे. मात्र जगताप आणि त्यांना दाद अथवा प्रतिसाद दिलेला नाही. भाजप पदाधिकारी यांच्याचबरोबर विरोधी पक्षाचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार चंद्रहार पाटील यांनीही जगताप यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. मात्र जगताप यांनी अद्याप कुणाचा प्रचार करायचा याबाबत निर्णय जाहीर केलेला नाही.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.